हाय, हॅलो, नमस्कार. मी कविता Marathi Momमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल आणि आजच्या भोगीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. उद्या आहे आपली मकर संक्रांत आणि त्याआधी येते भोगी. तर भोगीच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचा जो नैवेद्य असतो तो म्हणजे भोगीची भाजी आणि भोगी जी आपण भाकर बनवतो ती. तर आज मीही बनवणार आहे, पण मी दरवर्षी असं करते की भोगीच्या भाजी जेव्हा बनवते तेव्हा त्यासोबत ना गुजरात्यांचा जो उंधियू आहे तो सुद्धा मिक्स करते. तर थोडाफार बदल असतो, जास्त काही नसतो. भोगीच्या भाजीचं महत्त्व इतकंच असतं की म्हणजे आहे आपलं ते आपण सगळ्या गोष्टी करतच असतो, पण इतकंच की सगळ्या भाज्या तुमच्या पोटात गेल्या पाहिजे. ज्या सीजनल भाज्या आहे त्यांना एकत्र करून छान अशी तुमची भाजी तयार होते आणि ती चवीला उत्तम लागते, कारण की या सीझनमध्ये येणाऱ्या भाज्या खरंच पौष्टिकसुद्धा असतात आणि तितक्या म्हणजे तुमच्या पोटामध्ये गेल्या पाहिजे किंवा ते तुमच्या शरीरासाठी चांगल्या असतात आता हिवाळा सहन करण्यासाठी म्हणून, आणि चवीला तर उत्तमच लागतात, काही वादच नाही त्यामध्ये. तर त्यामुळे आजची भोगीची भाजी मी सुद्धा बनवणार आहे. तर आधी सगळी पूर्वतयारी करून ठेवलेली आहे आणि ही आहे भली मोठी पूर्वतयारी. तर आणि भोगीची भाजी आणि मुगाच्या डाळीची खिचडी आजचा हा आपला नैवेद्य असतो. तर भाजीसाठी आपल्याकडे जे काही साहित्य सध्या अवेलेबल आहे ते घ्या. एकदम मी जास्त नाही आणलं आणि माझ्याकडे एवढ्या भाज्या आहेत, अजूनही पालेभाज्या आहेत घरामध्ये. तर इथे मी घेतलं आहे गाजर घेतले आहे, पापडीचे ते हे दाणे असतात ते घेतले, थोडी पापडीसुद्धा घेतली, टेंडली घेतलेली आहे, फरसबी आहे, शिमला मिरची आहे, त्यानंतर शेंगदाणे, थोडासा खडा गरम मसाला घेतलेला आहे, बटाटेसुद्धा घेतलेत आणि मी फोडणीमध्ये तीळ आणि थोडी मेथीदाणे वापरणार आहे, त्याची चव चांगली लागते. त्याचप्रमाणे इथे अद्रक लसणाची पेस्ट आहे, कढीपत्ता, मिरची आणि ह्या सगळ्या गोष्टी. वांगी शेवटी कापणार आहे त्यामुळे. आणि तुम्हाला जे म्हटलं की थोडासा उंधियोचा टच द्यायचा आहे, तर त्यासाठी मी इथे भरपूर अशी मेथी छान धुवून कापून घेतलेली आहे आणि याचं आपण काय करू हे तुम्हाला मी पुढे सांगतेच. तर चला आधी आपण भोगीची भाजी छान बनवून घेऊया. तर चला आपण आता सुरुवात करू आपली भाजी. इथे मी कढई घेतली, मोठीच कढई घेतली. जरा भाजी आता अशा भाज्या बनवतो म्हटल्यावर आपल्या कशा दोन्ही टाईम चालतात त्या हिशोबाने. तर इथे मी आता छान फोडणी करून घेतलेली आहे. फोडणी फोडणीमध्ये म्हटल्याप्रमाणे राई जिरे टाकले, त्यानंतर मेथी टाकलेली होती, तीळ टाकलेले होते, अद्रक लसणाची पेस्ट, कढीपत्ता असं मस्त छान फोडणी करून झाली. त्यानंतर जे काही आपले थोडेसे गरम मसाले होते तेही टाकले आणि छान परतून घेतले. त्यानंतर आपला कांदा टमाटर जी नॉर्मल आपली बेसिक असते ती, खरं म्हणजे उंदियोमध्ये म्हणा किंवा याच्यामध्ये म्हणा खडा गरम मसाला टाकला जात नाही, पण हा टाकून बघा खरंच खूप चांगला लागतो. त्यानंतर त्या फळभाज्या ज्या थोड्याशा शिजायला वेळ लागतात, जे म्हणजे असं गाजर झालं, त्यानंतर थोडीशी दाणे झाले, ह्या सगळ्या गोष्टी, शेंगदाणे झाले, हे सगळं टाकलं. त्यानंतर इथे मी टाकलं होतं वाटण, ओलं खोबरं आणि हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर याचं मी एक वाटण बनवलेलं होतं, तर ते दाखवणार राहिलं, पण ते वाटण बनवलं आणि ते त्यामध्ये टाकलं. मी म्हटलं थोडीशी वेगळ्या चवीची असावी आपल्याकडे भाजी म्हणून. आणि हे सगळं मी आता छान मिक्स करून घेतलं, छान शिजू दिलं, थोडंसं गरम पाणी टाकलं जेणेकरून त्याला छान तेल सुटतं आणि आपले जे काही थोडे सुके मसाले असतात ते सुद्धा ॲड केलेले होते. हे सगळं मिश्रण जेव्हा छान परतलं गेलं, थोडंसं तेल सुटलं, त्यानंतर त्याच्यामध्ये ना मी टेंडली टाकली, परत आपली पापडी होती ती टाकली आणि बटाटे टाकले. हे परत सगळं छान मिक्स करून घेतलं. पूर्ण भाजीच्या अंदाजानुसार मी त्यामध्ये मीठसुद्धा टाकलेलं होतं आणि परत थोडंसं गरम पाणी टाकलं. आणि आता हे गरम पाणी आपल्याला जितकं आपली भाजीला ग्रेव्ही लागणार होती त्या हिशोबाने टाकलं आणि हे थोडंसं शिजून आळून येणारच होतं. त्यानंतर इथे मी कापलेली मेथी होतीच, तर ती मेथीसुद्धा ॲड केली आणि याला छान मस्त शिजू दिलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपले वांगे जे राहिले होते ते सुद्धा ॲड केले. या भाजीमध्ये म्हणाल ना तर असं काही हे नाही आहे, तुम्ही तुमच्या मताने जे वाटेल त्या भाज्या टाकू शकता आणि जशा पद्धतीने म्हणाल तशी करू शकता. पण ही पद्धतसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. याच्यातलं वाटण म्हणा किंवा याच्यातल्या भाज्या म्हणा, आणि आता हा आपण जो पदार्थ बनवतोय ते त्याने एक चव चांगली येते, त्याला टेक्स्चर चांगलं येतं भाजीला. तर कधी घरामध्ये जेवढ्या छोट्या छोट्या भाज्या असतात ना सगळ्या एकत्र करून पण हे बॉल नक्की बनवा, त्यामध्ये खरंच टेस्टी होणार. तर इथे मी छान अशी मेथी घेतली, त्यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे, लाल तिखट, हळद, थोडासा गरम मसाला, तीळ टाकलेले आहे आवर्जून, हिंग टाकलेला आहे आणि मस्त याला छान थोडं थोडं पाणी टाकून त्याचा मस्त असा गोळा तयार करून घेतलेला होता. आता हा गोळा जर तुम्ही असाच्या असा कुकरमध्ये ठेवाल तर याचे तुपले वडेसुद्धा, आपली वडीसुद्धा बनते, म्हणजे जशी आपली कोथिंबीर वडी बनते त्याचप्रमाणे मेथीची वडीसुद्धा बनेल. तर हा एक प्रकार असा आहे ना की आपण याचा खूप काही गोष्टी बनवू शकतो. त्यामध्ये थोडासा कांदा वगैरे ॲड केला तर तुम्ही याचे भजे बनवू शकता. तर काय आपलं डोकं एखाद्या रेसिपीमध्ये जितकं जाईल तितकं कमीच असतं. तर फक्त एवढंच साहित्य मिक्स केलं आणि त्यानंतर याचे छान असे छोटे छोटे गोळे करून घेतले. आता खरं म्हणजे यापेक्षाही छोटे गोळे असायला हवे, पण मी म्हटलं चला लवकर लवकर करून टाकूया, म्हणून मग मी थोडे मोठेच केले, कारण की हे गोळे भाजीमध्ये जाऊन अजून मोठे होणार, ते फुगणार आहेत. तर इथे मी तेलावर आधी ते छान तळून घेतलेले होते.
खरपूस असे मस्त लागतात, नुसते खाल्ले तरी छान लागतात. तर असे छान असे गोळे तळून झालेले होते. त्यानंतर हे तळून झालेले गोळे व्यवस्थित काढून घेतले आणि थोडेसे ना मीडियम हीटवर तळा, जेणेकरून ते आतपर्यंत छान शिजल्या जातं. एकदम मोठ्या गॅसवर तळलं तर ते व्यवस्थित तळल्या जाणार नाही त्यासाठी. आणि आता हे गोळे तयार झाले होते, बरोबर 13 ते 14 गोळे झालेले होते तेवढ्या ह्याच्यामध्ये. छोटे छोटे केले तर अजून जास्त होतील. आणि उंधियोमध्ये खरं म्हणजे खूप छोटे गोळे असतात. आता म्हटलं ना की ह्या भाजीला आपण जसा आकार देऊ, जसा रंग देऊ तशी ही भाजी तयार होणार. आणि त्यानंतर हे गोळे, आता भाजी आपल्या बऱ्यापैकी 70-80% शिजलेली होती. त्यानंतर आता हे गोळे टाकले, छान मिक्स करून घेतले आणि मग आपण परत या भाजीला 10 मिनिटासाठी लो फ्लेमवर शिजायला ठेवलं, जेणेकरून छान गोळ्यांचा जो अर्क आहे तो भाजीमध्ये उतरतो, भाजीचा रंग त्याला छान चढतो. आणि अशी मस्त भाजी शिजवून घेतली. शिजल्यानंतर त्याचा रंग असा झालेला होता, दिसायला खरंच खूप टेम्पटिंग दिसत होती. आणि माझ्या मुलाला खूप साऱ्या भाज्या टाकलेले अशी भाजी असेल ना तर आवडत नाही, पण ही भाजी त्याने खूप आवडीने खाल्ली. स्पेशली त्याच्यातले त्याला ते गोळे जे होते ते जास्त आवडले होते. तर आपण जेव्हा असं काही मोठ्या क्वांटिटीमध्ये बनवतो, असं बनवतो ना, तर जरा चांगलं वाटतं. तर मैत्रिणीला पण म्हटलं चला छान आपल्या हातची चव द्यावी. जेव्हा मैत्रिणी आवडीने खातात तेव्हा जरा छान वाटतं आपल्याला, त्यांच्याकडून स्तुती ऐकून जरा छान वाटतं. घरातले आपले काय, कशी झाली भाजी, खूप छान मस्त. माझ्याकडे तर एकच उत्तर मिळतं, त्यामुळे मला काही त्यांच्या उत्तरांचं आता वाटत नाही. आणि ही मस्त गरमागरम भाजी मी तिला देऊन येते. आणि चला तर असं आपलं छान असं ताट तयार झालेलं होतं. मी आज भाकरी केल्या नाही, कारण नव्हत्या करायच्या. त्यानंतर भाजी आणि मस्त असा हलवा. तर अशी माझं हे ताट कसं वाटलं नक्की सांगा. तर आपली भाजी, उंधियोची भाजी मस्त रेडी झालेली आहे. आता ही मैत्रिणीला देऊन येते. आणि त्यानंतर आता गोड काहीतरी हवं म्हणून मस्त असा इथे गाजराचा हलवा रेडी होतोय. आणि हा नेहमीप्रमाणे तुम्हाला माहीतच आहे. आणि योगा बघा, आज मी उंधियो बनवायला घेतला. म्हणजे सगळ्या मैत्रिणींना माहिती आहे मला उंधियो हा प्रकार आवडतो, गुजराती मैत्रिणी आहेत त्यांना. आणि एकीच्या घरून उंधियोची भाजी चालली आहे मला, म्हणजे उंधियोच म्हणतात त्याला. ते तिच्या घरून हा ऑथेंटिक त्यांचा गुजराती जो उंधियो आहे तो आलेला आहे. तर आज घरची भाजी आणि ही भाजी मस्त. आज उंधियो आणि चपाती किंवा असं काहीतरी छान मस्त बेत असणार आहे आणि गोडमध्ये गाजराचा हलवा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा. आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा. तर मग चला भेटूया उद्याच्या एका छानशा व्हिडिओसोबत. आणि अशी एकदा भाजी नक्की ट्राय करून बघा. त्याच्यातले जे बॉल्स आहेत ना त्याची चव अजून चांगली येते ह्या सगळ्या भाज्यांमध्ये मिक्स होऊन. तर एकदा नक्की ट्राय करा. तर चला भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.